राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आणि नैसर्गिक सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी सज्ज झालेल्या सर्व प्रशिक्षकांना मी प्रथम शुभेच्छा देतो. ज्या ठिकाणी आपण बसलो ते भरत शेठ हे आमचे मित्र आणि श्री श्री रविशंकरजी यांच्या सहवासात गेल्यावर काय होतं, सुरेखाताई आणि याचा एक चमत्कार म्हणून आम्ही पाहणाऱ्यापैकी मी एक आहे. पूर्वीचे भरत शेठ आणि आत्ताचे भरत शेठ याच्यामध्ये आमूलाग्र बदल आहे. रचनाताई असेल, किशोर शिंदे असतील, इथले सर्वच टीम फार चांगलं काम करते आणि आमच्या आंबेगावचा हा या क्षेत्रातला स्वाभिमान म्हणावा लागेल. मला 2 दिवसापूर्वी किशोरराव आले, मला म्हणजे सेंद्रिय शेतीचं काम चाललंय. अरे म्हटलं, हा तर आपल्या आवडीचा विषय आहे. मी जो एक स्वयंसेवी संस्था चालू काम करते 2016 पासून, त्याच्या माध्यमातून आपण सेंद्रिय शेती प्रचार प्रसार आपण करतो सर, आणि पर्यावरण जनजागृती करतो, पाणलोट क्षेत्र विकासात काम करतो. आणि पर्यावरण जनजागृतीचा राज्य शासनाने ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेला प्रथम क्रमांकाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. 1 लाख रुपयाचा धनादेश आणि मान प्रमाणपत्र असं ते स्वरूप होतं. दुसरं म्हणजे राळेगण सिद्धी, हिवरे बाजार ही दोन गावं तुम्ही ऐकलेली आहे. त्याच दर्जाचं तिसरं गाव आपण महाराष्ट्रात ह्या तालुक्यातलं भागडी नावाचं गाव केलं, की ज्या गावामध्ये प्यायला पाणी नव्हतं, वृद्ध लोक राहत होते आणि त्या ठिकाणी कावडीने पाणी पाजून प्यायला त्यांना देत होते उन्हाळ्यात. इतकं भयानक चित्र होतं. त्याचं एक शूटिंग केलेलं आम्ही तुमच्या ग्रुपवर टाकतो. आणि ते गाव आमच्या आम्ही दत्तक घेतलं. भयानक परिस्थिती होती. 65 कुटुंब काम नसल्यामुळे बाहेरगावी कामाला गेली होती आणि फक्त वृद्ध लोक राहत होते. एक 1.5 वर्षामध्ये आदर्श गाव योजना पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते गाव एवढं सुजलाम सुफलाम केलं की त्या ठिकाणी उन्हाळ्यातही विहिरींना 4 ते 5 फूट पाणी असतं. आणि आज त्या ठिकाणी फक्त कौलारू घरं होती, त्या ठिकाणी 28 टोलेजन बंगले झाले आणि 5-6 वर्षामध्ये दुष्काळ पडला, शेजारच्या गावाला टँकरनी त्यांनी पाणी दिलं आणि आज महाराष्ट्राचं तिसऱ्या क्रमांकाचं ते गाव आहे. राज्य शासनाने त्याही गावाला पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार दिला, 1 लाख रुपये धनादेश देऊन सन्मान केलेला आहे. आता जसं मातीचं प्रदूषण झालं तसं विचारांचे प्रदूषण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर आपण पहिलं मातीच्या प्रदूषणाबाबत 2 मिनिटं बोलू. तर ते रोखण्यासाठी राज्य शासनाने ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेची निवड केली. आम्ही आंबेगावमध्ये 40 गावं निवडलेली जातात. त्याच्यामध्ये जे शेतकरी किमान 10 गुंठे बियाणं मागतील त्यांना गावरान बियाणं आम्ही मोफत पुरवतो.
त्यांनी त्याचंच उत्पादन घ्यायचं, फक्त आमची टीम त्याचा सर्वे करील, रिपोर्ट करील, उत्पादन त्यांनी घ्यायचं. फक्त आठ एकच आहे, त्यांनी कुठलंही केमिकल वापरायचं नाही. एक साधं अंडरटेकिंग द्यायचं. आपण ते काम सुरू केलेलं, 40 गावं निवडलेली आहेत. आपण साकोरे गाव हे तुमचं आहे. आणि आता जो भरत शेटने सांगितलं 1 एकर ना, ते 1 एकरला जेवढं बियाणं लागेल, 5 करा 10 प्लॉट, तो आम्ही तुम्हाला विनामूल्य उपलब्ध करू. आणि ते बियाणं सर्टिफाईड केलेलं आहे. राहीबाई पोपेरे माहिती आहे, जीन बँक, त्यांच्या लॅबमधून आणलेलं आहे. मी घेताना सुद्धा आपण ते काय कुठल्या दुकानातून घेतलेलं नाही, तर ते घेतलं. त्यामुळे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे करू. पर्यावरणाबाबत मी नेहमी बोलत असतो. मी जे 2 मिनिटं सांगतो. आता एक भयानक संकट येत आहे, त्या संकटाचं नाव आहे no ambulance, no hospital, no doctor. करोनाचं महाभयंकर संकटाने जग हादरलं, पण ह्या तिन्ही संकटात ह्या तिन्ही सुविधा होत्या सर, पण आता ह्या सुविधा नाही. मी साधारणतः 2000 मध्ये बाकी केलं होतं, हवा विकत घ्यावा लागेल. लोक म्हणजे हवा कुठं विकत घ्यावं लागते का, काहीतरीच बोलतात. म्हणजे सध्या 25 वर्षापूर्वी. आज मला सांगा, पंखे बंद केले, गाडीत बसता, प्रवासात हवा विकतच घेता ना तुम्ही. 91ला बिसलरी बाटली बाजारात आली, त्यावेळेस आपण एक भाकीत केलं होतं, माझ्याकडे रेकॉर्ड आहे सगळं. म्हटलं पाणी विकत घ्यावं लागलं. त्यावेळेस मोबाईलवर मला ट्रोल केली इतर वक्त्यांनी वादविवाद स्पर्धेत. अरे म्हटले विहिरी भरल्यात, राजन भरलेत, गोडे भरलेत, पाणी नदी भरली, पाणी कुठे विकत घ्यावं लागतं का? यांच्या काहीतरी डोक्यावर परिणाम झालाय. आज मला सांगा, कोणतं कुटुंब पाणी विकत घेत नाही? घरात फिल्टर आहे, प्रवासात बिसलरीशिवाय पाणी पित नाही. तसं मी तिसरं वाक्य सांगितलंय की करोनापेक्षा भयंकर संकट येते, ज्या संकटाला मी आता उल्लेख केला, no ambulance, no doctor, no hospital. आता आपण पाहतोय तापमान वाढत चाललंय. आज आपण जर दरवर्षीची आकडेवारी घेतली तर मध्यंतरी 48.5 चंद्रपूरचं टेम्परेचर गेलं होतं. महाराष्ट्रापुरतं आपण बोलूया. दिल्लीतल्या शाळा 3 दिवस बंद ठेवल्या होत्या. कशामुळे? प्रदूषणामुळे. आणि हे संकट इतकं भयानक चाललेलं आहे की वृक्ष लागवड संवर्धनाकडे लक्ष द्यायलाच आम्हाला वेळ नाही. जो येतो तो सध्या कंपन्या असतील, हे आर्थिक उत्पन्न कसं वाढेल तिकडे आम्ही लक्ष देतो. त्याचे एवढे दुष्परिणाम आहेत की हळूहळू त्याचे एक एक इफेक्ट जाणवत, भूकंप होतील, सगळे शोध लागले जगात. माणूस चंद्रावर गेला, मंगळावर गेला, पण 2 शोध लागले नाही, लागणार नाही. त्या शोधापैकी पहिला शोध म्हणजे मी नेहमी सांगतो मानवाच्या बाबतीमध्ये, सकाळी घराबाहेर पडलेला माणूस जेव्हा रात्री उमऱ्याच्या आत येतो तेव्हाच तो आला समजायचा. रात्री झोपल्यानंतर सकाळी जेव्हा जाग येते तेव्हाच तो हयात आहे समजायचं. कारण यमराज आपली प्रत्येकाची आतुरतेने वाट पाहतो आणि त्याची झडप चुकवायची असेल तर काय काय करावं त्याच्यामध्ये तुमचा एक श्री श्री रविशंकरजींचं जे तत्वज्ञान आहे ती एक विचाराची शिदोरी आहे, मानसिक समाधान मिळवणार आहे, ते एक उपयुक्त ठरू शकतं. दुसरं म्हणजे माणूस चंद्रावर गेला, मंगळावर गेला, मी नेहमी सांगतो अजून एखाद्या ग्रहावर जाईल, पण कोणाचा श्वास कधी आणि कोठे थांबेल याचा शोध आजही लागला नाही, उद्याही लागणार नाही. हे मानवाला माहीत असूनही मानव मानवासारखा वागतो का, हा माझा नेहमीचा प्रश्न आहे. आपण सकारात्मक विचारच करत नाही. आपला जन्म महाराष्ट्रात झालाय, त्यात म्हणजे किती भाग्यवान आहे आपण. तेच आपला साऊथ आफ्रिकेत झाला असता तर, जम्मू काश्मीर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेता येतात का? अजिबात घेता येत नाही. आणि त्यापेक्षा आपण मानव झालोय, जर शेळी, मेंढी, गाय, म्हैस झालो असतो तर त्या प्राण्यांना जर चारा टाकला तरच तो खायला मिळतो. आज तुम्हाला वाटलं जाता जाण्यात मस्त एखादी मिसळ पाव खाऊ शकता तुम्ही. हे मानवाला इतकं स्वातंत्र्य दिलेलं आहे तरी माणसं नकारात्मक का वागतात? आणि ह्या विचाराचं जे प्रदूषण होतंय त्याला मोबाईल हा फार मोठा घटक कारणीभूत ठरलेला आहे. मोबाईलमुळे जग जवळ आलं पण माणूस माणसापासून दूर गेला. त्याचे माझं फार मोठा, मी आता 5च मिनिटं दिले, अजून 2-3च मिनिटात बोलणार आहे. आपल्याला भोजन करायचं, प्रत्येकाला गावी जायचंय याची मला जाणीव आहे. तर मोबाईलबद्दल 2 मिनिटात मी आपलं विचार संपवतो. मोबाईलमुळे जग जवळ आलं पण माणूस माणसापासून दूर गेला, माणुसकी संपुष्टात आली. घरामध्ये जरी आम्ही गेलो तरी असे कुटुंबाच्या कुटुंब मोबाईलमध्ये पण दंग असतात. मोबाईल लावता तेव्हा किती सुखी जीवन होतं. मुलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मुलं शाळेतून घरी आले हातपाय धुवून खेळायला जात होती, लपाछपी, इटू दांडू जे जे असेल ते खेळ खेळत होते. आज मात्र ते घरी येतही नाही तर खाजगी क्लासला आई त्याला घेऊन जाते, ते येतही नाही तर संध्याकाळचा तो क्लास असतो त्यात मोबाईल असतो, घरातील लोक सगळे मोबाईल पाहत असतात. 2 वर्षाचं बाळ रडायला लागलं आणि आई जर मालिका पाहत असेल तर ती बाळाच्या पुढे मोबाईल टाकते, ते पोरगं रडायचं थांबतं. त्याचे दुष्परिणाम असे, ज्या डोळ्याची निर्मिती परमेश्वरांनी सृष्टी पाहण्यासाठी केली आणि जो पक्ष्यांचा, माणसांचा, निसर्गाचा आवाज ऐकण्यासाठी कानाची निर्मिती केली, ते मात्र पूर्ण इंगेज झालेले आहेत आणि त्याचे एवढे दुष्परिणाम झाले. आम्ही दहावीला असताना एखादा चष्म्याला माणूस असेल तुमच्या काळात, जुन्या काळामध्ये ज्यांची 77ला दहावी झाली किंवा त्यापूर्वीचे, त्याला चिडवत होते. आज तुम्ही इंग्रजी माध्यम शाळेमध्ये पहा, या मोबाईलमुळं एवढे चष्मे वाढत चाललेले आहेत, कदाचित उद्या दहावीला विदाऊट चष्म्यावाल्याला चिडवतील लोक. इतकं भयानक चित्र आहे. आणि त्याचे एवढे दुष्परिणाम आहे की प्रत्येक मुलाला लग्न जाऊन तर आता काय विचारलं जातं, IT असेल तर पदार्थ विचारला जात नाही, तुमचे मामा कोण वगैरे वगैरे वगैरे. पण यापुढे मुलगी मुलाला विचारली तुझा चष्म्याचा नंबर किती, आणि तो जर जास्त असेल तर ती लगेच नकार देईल. एक चष्मा आहे, एक मोबाईल आहे, या दोन गोष्टी, तिसरी एक गोष्ट येणार आहे.
प्रत्येकाच्या कानाला कानाचं मशीन येणार आहे. मोबाईलमुळे बहिरेपणा प्रचंड वाढणार आहे आणि मोबाईलमुळे चिडचिड फार वाढलेली. पहा ना, पूर्वी जर एखादा मित्र मित्राला म्हटला, अरे तुझ्याबद्दल XYZ असा बोलला, तर 8 दिवसांनी आपण भेटल्यानंतर ते खरं खोटं. आज लगेच आम्ही मोबाईल काढतो आणि लगेच व्हेरीफाय न करता त्याशी बोलतो. हे भांडणाचं एक मोठं साधन झाले. माणूस माणसापासून दूर गेलेला आहे आणि ही माणुसकी पूर्ववत आणण्यासाठी मोबाईलचा अतिरिक्त वापर हा टाळला गेला पाहिजे आणि पर्यावरणाचं संवर्धन आणि रक्षण या कामासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्या, तरच खऱ्या अर्थाने कुटुंबाकुटुंबामध्ये चळवळ होईल. देशी वाणाच्या बाबतीमध्ये जर आपण नाही केलं तर पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा एखाद्या विक्सची बाटली घ्यायची, डोकं दुखायचं, संपलं, बाकी काही औषधाची ओळख नाही. आज प्रत्येकाच्या घरात औषधांचा ढीग लागलेला आहे. कारण का? ते हे आम्ही खातोय ते विषच खातोय ना आज. आणि ही जर चळवळ थांबली नाही तर भयानक आहे कॅन्सर सारख्या. पंजाबमध्ये आज कॅन्सरची ट्रेन फिरते मोफत. का फिरते? तर कुटुंबा कुटुंबामध्ये रुजत चाललेले आहे. ते थांबवायचं असेल तर आपण जो पुढाकार घेतला देशी वाण, आज मला फार आनंद वाटला तर तुमची संस्था जी काम करते गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली, ती समाजातील सद्यस्थितीच्या प्रश्नावरच काम करते आणि आज गरज तीच आहे. घराघरामध्ये ही चळवळ राबवली पाहिजे. त्यासाठी आंबेगाव तालुक्यामध्ये जे जे सहकार्य भरतशेठ तुम्हाला आम्ही करू. अधिक न बोलता सर्वांना तुमच्या या चळवळीला, या मोहिमेला मी आमच्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने शुभेच्छा. माझ्याबरोबर आमचे पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष वळसे पाटील आहेत आणि एकच मिनिटात सांगतो, जे विलास पठारे माझ्याबरोबर आहे ते शिक्षक आहेत, त्यांची मिसेस शिक्षक आहेत, ते ह्या बाजूला त्यांची दोन्ही मुलं अपत्य गेली. गेल्यानंतर त्यांनी स्वतः एक निराधारांचा आश्रम केला. 40-50 अपंग आणि अनाथ मुलं ते सांभाळतात. म्हणजे स्वतःची मुलं गेली तर इतरांची मुलं उभं करण्याचं काम त्यांनी केलं. अशी समाजामध्ये माणसं रुजली पाहिजे. त्यांना मी सहज म्हणलं, सेंद्रिय शेतीचा कार्यक्रम ठेवला, मला आवड आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या पॅसेजमध्ये सेंद्रिय शेतीचा प्रकल्प राबवलेला आहे. मुलांना भाजी वगैरे ते स्वतः पिकवतात आणि हा एक चांगला, अशी माणसं समाजामध्ये पुढे आली पाहिजे. अधिक न बोलता वेद शिंदे म्हणून जे आहेत आमचे ते सकाळचे रिपोर्टर आहेत, माझे सहकारीच आहेत. सर्वजण आम्ही आलेलो आहोत. तुमच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.